एका गुजराती व्यापाऱ्याला मारहाणीचा निषेधार्थ गुजराती आणि परप्रांतीय लोकांनी मीरा रोड मध्ये एक भव्य मोर्चा काढला होता. त्यालाच प्रत्युत्तर म्हणून तमाम मराठी माणसाने सुद्धा आज मीरा रोड मध्ये मोर्चा काढला आहे. खरं तर या मोर्चाला पोलीस प्रशासन परवानगी देत नव्हतं आणि ठाणे पालघर मनसेचे प्रमुख अविनाश जाधव यांना पहाटेच पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. मात्र त्यानंतर तमाम मराठी माणसाचा एकजुटीचा विजय झालाय आणि आता मोर्चाला परवानगी दिली आहे आणि हा मोर्चा आता मोठ्या प्रमाणात हॉटेल बालाजी पासून ते मीरा रोड स्थानकापर्यंत निघत आहे. आपण आता याच ठिकाणी उभे आहोत आणि आपल्या सोबत तमाम मराठी लोक आहेत. सर, काय सांगाल? मोर्चाला परवानगी देत नव्हते, परप्रांतीयांच्या मोर्चाला परवानगी दिली आणि मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी देत नव्हते.
आमच्या राज्यामध्ये आम्हाला जर परवानगी घ्यायला लागत असेल तर त्याला अर्थ नाहीये. ठीक आहे, आमचं राज्य आहे, आम्ही काय करायचं ते आम्ही ठरवू, आमचं राज्य आहे. दुसरी गोष्ट, बाहेरचे लोक इकडे पोट भरायला येतात तर ते आमच्या जीवावर जगतायत, आम्ही त्यांच्या जीवावर जगत नाहीये. ठीक आहे. आणि त्या दिवशी एक गुजराती भगिनी म्हणालेली होती की 7-8 दिवस दुकानं बंद ठेवा, बघू मराठी काय करतात. अरे तुम्ही दुकानं बंद करून इथून निघून जावा, आम्हाला गरज नाही तुमची. आमची आम्ही कशी पोटं भरायची आम्ही बघतो. आम्हाला गुजराती मारवाड्यांची आम्हाला गरज नाही, तुम्हाला आमची गरज आहे. आमच्यामुळे तुमची पोटं भरतायत, कळलं का? तुम्ही इकडे राहू नका, तुम्ही इथून निघून गेलात तरी चालेल, आम्हाला तुमची गरज नाहीये. जय महाराष्ट्र, जय.
बोला बोला बोला
बोलता येत नाही मला.
बोला बोला बोला. या ठिकाणी अजून आणखीन काही लोक, हजारो लोक या ठिकाणी जमले असून आपण त्या लोकांना विचारूया. दादा, काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय भवानी.
मोर्चाला परवानगी देत नव्हते, अविनाश जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. परप्रांतीयांच्या मोर्चाला परवानगी मिळाली पण मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी मिळाली नाही.
कुठेतरी मराठी माणसांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू आहे आणि मराठी माणूस याच्यासाठी घाबरणार नाही. मराठी माणूस सर्व ताकद लावून इथे एकजुटीने आला आहे. जय भवानी, जय भवानी.
या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांना ताब्यातही घेतलं होतं. त्यानंतर बऱ्याच कार्यकर्त्यांना सोडून देण्यात आले आहे आणि आणखी
परवानगी भेटल्यानंतर सोडून देण्यात आला आहे. स्थानिक आमदार त्यांच्या साईडनी बोलतायत, पर मराठी माणसाचं मत घेऊन लोक काय बोलत नाही. आणि आज हे लोक लपून बसलेले आहेत. आज कुठे बाहेर आहेत? कुठे गेले प्रताप सरनाईक? कुठे गेले नरेंद्र मेहता?
प्रताप सरनाईक यांच्यावरही आरोप होत असून नरेंद्र मेहतावरही आरोप करत आहे. मराठी माणसाच्या हक्कासाठी त्यांनाही या मोर्चात सहभागी व्हावं अशी या लोकांची इच्छा होती, पण ते सहभागी झाले नाहीत. आपण आणखीन लोकांना विचारू.
काय काय
शेकडो कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं होतं. परप्रांतीयांच्या मोर्चाला परवानगी देण्यात आली होती, पण मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी देण्यात आली होती. शेकडो कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं होतं.
दबाव तंत्र आहे हा, केंद्र सरकारचा दबाव आहे, त्याशिवाय या सगळ्या गोष्टी होणार नाहीत ना.
ओके, तर कॅमेरामॅन अनिल परबसह मी प्रकाश, story.com, Mira road.